नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकरीची संधी या चॅनलमध्ये मी अभिषेक आपलं सहर्ष स्वागत करत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये जिल्हा परिषद वाशिम याचा जो निकाल लागलेला आहे आरोग्य सेविका, ज्याला आपण हेल्थ वर्कर फिमेल किंवा ऑक्झलरी नर्स मिडवाईफ असं म्हणतो, या पदाचा रिझल्ट लागलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये बघा एकूण विद्यार्थी जे आहेत लिस्टमध्ये, तर एकूण एकसष्ट विद्यार्थ्यांची या ठिकाणी लिस्ट आलेली आहे. तर याच्यामध्ये बघा लिस्टमध्ये गुणानुक्रमाने एकूण एकसष्ट विद्यार्थी या ठिकाणी लिस्टमध्ये नाव येण्यासाठी पात्र झालेले आहेत. म्हणजे जवळपास पंचेचाळीस टक्के गुण पंचेचाळीस टक्के गुण मिळवून जे विद्यार्थी उत्तीर्ण झालेले आहेत, म्हणजेच नव्वद गुण मिळवून दोनशेपैकी जे उत्तीर्ण विद्यार्थी झालेले आहेत अशा सर्व विद्यार्थ्यांचा या लिस्टमध्ये समावेश करण्यात आलेला आहे. तर याच्यामध्ये बघा आपण शेवटचा विद्यार्थी बघत आहात की नव्वद मार्क मिळालेला शेवटचा विद्यार्थी आहे. तर अशा प्रकारे ही जी लिस्ट आहे, तर बघा या ठिकाणी नव्वद मार्क मिळालेला विद्यार्थी शेवट विद्यार्थिनी शेवटची आहे. तर हे आपण पाहत आहात स्क्रीनवर. तर अशा सर्व विद्यार्थिनींचं या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे. तर या सर्व विद्यार्थिनींचं सिलेक्शन झालेलं आहे असं म्हणण्याचा हेतू एकच आहे की ज्यावेळेस ॲडव्हर्टाइजमेंट निघाली होती त्यावेळेस त्याच्यामध्ये सांगितलेलं होतं की नव्वद मार्क म्हणजेच पंचेचाळीस टक्के गुण मिनिमम ज्या विद्यार्थिनींना पडतील अशा सर्व विद्यार्थिनीचं सिलेक्शन केलं, म्हणजे लिस्टमध्ये नाव येईल असं सांगितलेलं होतं. प आणि परंतु याच्यामध्ये एक गोष्ट अशी झालेली आहे की ज्या प्रत्येक जिल्हा परिषदेचा विचार करायचा झाल्यास जिल्हा परिषदेमध्ये जेवढ्या काही व्हॅकन्सी रिक्त होत्या त्या व्हॅकन्सीपेक्षा कमी विद्यार्थिनींना नव्वद गुण मिळालेले आहेत दोनशेपैकी. समजा तीनशे व्हॅकन्सी असतील तर जवळपास एकशे नव्याण्णव दोनशे विद्यार्थिनींना मिनिमम क्वालिफाईंग मार्क मिळालेले आहेत. त्यामुळे जेवढ्या व्हॅकन्सी आहेत त्यापेक्षा कमी विद्यार्थ्यांना मिनिमम क्वालिफाईंग मार्क मिळाले आहे. त्यामुळे लिस्टमध्ये असणाऱ्या सर्व विद्यार्थिनीचं सिलेक्शन या ठिकाणी झालेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या लिस्टमध्ये असणाऱ्या सर्व विद्यार्थिनींना कॉंग्रॅच्युलेशन आणि या सर्वांचं सिलेक्शन होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये जिल्हा परिषद वाशिम याचा जो एन एमचा रिझल्ट लागलेला आहे त्याच्याविषयी माहिती आपण पाहिलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ कसा वाटला हे आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सोबत आपला चॅनल सबस्क्राईब करा, आपला चॅनल आपल्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट त्यांना भेटत राहतील. सोबत आपण एन एमसाठी कोणत्या जिल्ह्यामध्ये ॲप्लिकेशन फॉर्म भरलेला होता, आपली कॅटेगरी कोणती आणि आपले मार्क किती आहेत हे आपल्या कमेंट बॉक्समध्ये कळवा. भेटूया अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.